Sonam Wangchuk एक इंजिनियर, सायंटिस्ट, पर्यावरणतज्ञ, ज्यांनी भारतीय सैन्यासाठी सोलार टेंट तयार केले, ज्यांनी पाणी साठवण्यासाठी आईस स्तूपसारखं इन्व्हेन्शन केलं, ज्यांना एशियाचा नोबेल मानल्या जाणाऱ्या रॅमन मॅगसेसे पुरस्कारानं गौरवण्यात आलं, ज्यांनी भारतात बॉयकॉट चायना मुवमेंट सुरू केली, आज त्याच सोनम वांगचुक यांच्यावर देशद्रोहाचे आरोप होत आहेत. त्यांना थेट Pakistani Agent म्हटलं जात आहे. त्यांना NSA सारख्या कायद्याअंतर्गत तुरुंगात टाकण्यात आलंय. एकेकाळी सोनम वांगचुक हे केंद्रातल्या मोदी सरकारचे लाडके होते. सरकारनं कलम 370 रद्द केल्यानंतर या निर्णयाचं सर्वात आधी स्वागत करणाऱ्यांपैकी वांगचुक एक होते. त्यावेळी त्यांना सोशल मीडियावर नॅशनल हिरो म्हटलं जात होतं. मात्र आता सरकारकडूनच त्यांच्यावर देशद्रोहाचे, त्यांचे पाकिस्तानशी संबंध असल्याचे आरोप होत आहेत. या सगळ्याचं कारण काय, तर वांगचुक यांनी सरकारविरुद्ध केलेलं आंदोलन. लडाखला पूर्ण राज्याचा दर्जा मिळावा म्हणून सोनम वांगचुक यांनी सुरू केलेलं आंदोलन 24 सप्टेंबरला हिंसक बनलं. पुढच्या 2 दिवसात वांगचुक यांच्यावर NSA लावून त्यांना अटक करण्यात आली. तेव्हापासूनच एक प्रश्न विचारला जातोय, एकेकाळी नॅशनल हिरो म्हटले जाणारे सोनम वांगचुक अचानक Pakistani Agent कसे बनले? त्यांच्यावरचे हे आरोप सरकारवरच बुमरँग होणार का? समजून घेऊ त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी सोनम वांगचुक यांच्यावर सरकारकडून काय आरोप करण्यात आले ते पाहू. सरकारनं लेहमध्ये झालेल्या हिंसाचारासाठी सोनम वांगचुक यांना जबाबदार धरले. सरकारच्या म्हणण्यानुसार वांगचुक यांनी अरब स्प्रिंग आणि नेपाळमधल्या जेनझी आंदोलनाचा उल्लेख करून जमावाला भडकवण्याचं काम केलं, ज्यानंतर हिंसा झाली. सोनम वांगचुक यांना 26 सप्टेंबरला अटक झाली. त्यांच्यावर राष्ट्रीय सुरक्षा कायदा म्हणजेच NSA अंतर्गत आरोप ठेवण्यात आले. 27 सप्टेंबरला लडाखचे DGP SD Singh Jamwal यांनी या प्रकरणात खुलासा केला. त्यांनी सोनम वांगचुक यांचे थेट पाकिस्तानशी संबंध असल्याचं म्हटलं. DGP म्हणाले, आम्ही अलीकडेच एका पाकिस्तानी गुप्तचर अधिकाऱ्याला अटक केली. तो सोनम वांगचुक यांच्यासोबत रिपोर्टिंग करत होता. तो भारतात माहिती गोळा करत होता आणि इस्लामाबादला पाठवत होता. आमच्याकडे याचे रेकॉर्ड आहेत. सोनम वांगचुक पाकिस्तानातल्या डॉन या इंग्रजी न्यूजपेपरच्या कार्यक्रमात सहभागी झाले होते. त्यांनी बांगलादेशलाही भेट दिली होती. त्यामुळं त्यांच्यावर मोठे प्रश्नचिन्ह आहेत. या प्रकरणाची चौकशी सुरू आहे असं DGP म्हणाले. म्हणजे सरकारचे आरोप क्लिअर आहेत. त्यांनी लेहमधल्या हिंसाचारासाठी वांगचुक यांना जबाबदार धरत त्यांचे थेट पाकिस्तानशी लिंक्स असल्याचे, त्यांना फॉरेनमधून फंडिंग मिळत असल्याचे आरोप केले. महत्त्वाचं म्हणजे वांगचुक यांना NSA सारख्या गंभीर कायद्याअंतर्गत अटक करण्यात आली आहे. आता सरकार ज्या सोनम वांगचुक यांच्यावर पाकिस्तानशी लिंक्स असल्याचे, ते पाकिस्तानचे एजंट असल्याचे आरोप करत आहे, त्या सोनम वांगचुक यांनी भारतीय सैन्यासाठी काय इनोव्हेशन्स केलेत ते पाहू. वांगचुक यांनी गलवान व्हॅली आणि सियाचीन सारख्या अतिथंड भागात तैनात असलेल्या भारतीय सैन्यासाठी जगातले पहिले सौर ऊर्जेवर गरम होणारे पोर्टेबल तंबू विकसित केलेत. या तंबूमध्ये एका वेळी 10 सैनिक थांबू शकतात. या तंबूचं वैशिष्ट्य म्हणजे बाहेरचं तापमान -14 डिग्री सेल्सिअसपेक्षाही कमी झालं तरी तंबूमधलं तापमान गरम राहतं. लडाखसारख्या थंड आणि दुर्गम प्रदेशात हे तंबू भारतीय सैन्याच्या फार उपयोगी आहेत.
वांगचुक यांनी हे तंबू भारतीय सैन्याच्या मदतीनंच तयार केले होते. त्यावेळचे डिफेन्स सेक्रेटरी अजय कुमार यांनी यासाठी वांगचुक यांचे आभारही मानले होते. वांगचुक हे त्यांच्या आईस स्तूपच्या इनोव्हेशनसाठी प्रसिद्ध आहेत. हे इनोव्हेशन त्यांनी शेतकऱ्यांसाठी केलंय. आईस स्तूप म्हणजे एक प्रकारचं आर्टिफिशियल ग्लेशियर्स, ज्याच्यात हिवाळ्यात वितळलेलं पाणी साठवता येतं. लडाखसारख्या प्रदेशात जिथं पाण्याची कमतरता आहे तिथं हे आईस स्तूप अत्यंत उपयोगी आहेत. सोनम वांगचुक यांच्या इनोव्हेशनसाठी त्यांचं सगळीकडे कौतुक झालं होतं. सोनम वांगचुक हे त्यांच्या बॉयकॉट चायना मोहिमेसाठी ओळखले जातात. 2020 साली भारत आणि चीनचं सैन्य गलवान खोऱ्यात आमनेसामने आलं होतं. त्यावेळी झालेल्या संघर्षात 20 भारतीय जवान शहीद झाले होते. त्यानंतर वांगचुक यांनी देशभरात बॉयकॉट चायना मोहीम सुरू केली होती. त्यांनी देशाला चायनीज वस्तूंवर बहिष्कार टाकण्याचं आणि स्वदेशी वस्तू वापरण्याचं आवाहन केलं होतं. त्यांची ही मोहीम देशभरात व्हायरल झाली होती. अनेकांनी याला पाठिंबाही दिला होता. सोनम वांगचुक यांनी वेळोवेळी मोदी सरकारची प्रशंसा केली आहे. केंद्र सरकारनं 2019 साली जेव्हा कलम 370 रद्द केलं त्यावेळी वांगचुक यांनी मोदींचं उघडपणे कौतुकही केलं होतं. या निर्णयानंतर आता लडाख देशाच्या मुख्य प्रवाहात येण्यास मदत होईल असं वांगचुक म्हणाले होते. गेल्या वर्षी जेव्हा सरकारनं लडाखमध्ये 5 जिल्हे बनवण्याचा निर्णय घेतला होता त्या निर्णयाचंही वांगचुक यांनी स्वागत केलं होतं. त्यांनी सोशल मीडियावर गृहमंत्री अमित शहा आणि पंतप्रधान मोदी यांचे आभार मानले होते. पण आता सोनम वांगचुक यांच्यावर सरकारकडून Pakistani Agent असल्याचे आरोप होत आहेत. सरकारचं म्हणणं आहे की वांगचुक यांना विदेशातून फंडिंग मिळत होती, ज्यांचा त्यांनी गैरवापर केला. यामुळं त्यांच्या NGOचं फॉरेन फंडिंग लायसन्स रद्द करण्यात आलंय. तसंच त्यांची CBI आणि इन्कम टॅक्सकडूनही चौकशी केली जाते. सरकारचं म्हणणं आहे की आम्हाला याची माहिती आधीपासूनच होती, याचे पुरावेही आमच्याकडे आहेत. आता प्रश्न हा आहे की जर सरकारला या सगळ्याची माहिती आधीपासूनच होती, सरकारकडे पुरावेही होते, तर वांगचुक यांच्यावर आधीच कारवाई का करण्यात आली नाही? सरकार लेहसारखी एखादी घटना घडण्याची वाट पाहत होतं का? लेहमध्ये हिंसाचार झाल्यानंतर पुढच्या 2 दिवसात वांगचुक यांना मिळणारं फॉरेन फंडिंग, त्यांचे पाकिस्तानशी लिंक्स असे आरोप सुरू झाले. मग इतके दिवस सरकारला याची माहिती असतानाही सरकारनं यावर काहीच ॲक्शन का घेतली नाही, हे प्रश्न आता विचारले जात आहेत. कारण जो माणूस सरकारसाठी हिरो होता तो एका घटनेनंतर थेट देशद्रोही ठरवण्यापर्यंत व्हिलन कसा ठरला, हाही प्रश्न चर्चेत आलाय. त्यामुळेच वांगचुक यांना मिळणारी सहानुभूती वाढली तर हे आरोप सरकारवरच बुमरँग होऊ शकतात. सोनम वांगचुक यांच्या अटकेनंतर त्यांच्या समर्थनार्थ अनेक जण पुढे आलेत. जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांनी वांगचुक यांची अटक दुर्दैवी असल्याचं म्हटलंय. तर दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनीही यावरून सरकारवर टीका केली आहे. लेह बार असोसिएशननं वांगचुक यांचं उघडपणे समर्थन केलं असून त्यांना देशद्रोही ठरवण्याचा विरोध केलाय. सोशल मीडियावर सुद्धा वांगचुक यांना बरंच समर्थन मिळत असल्याचं दिसतंय. सध्या सोनम वांगचुक यांना अटक करून जोधपूर इथल्या जेलमध्ये ठेवण्यात आले. त्यांच्यावर NSA लावण्यात आल्यामुळं या विरोधात न्यायालयात अपील करणंही अवघड असतं. त्यामुळं आता वांगचुक यांचं पुढे काय होतं, त्यांच्यावरचे आरोप सिद्ध होतात की हे आरोप सरकारवरतीच बुमरँग होतात, हे पाहणंही महत्त्वाचं असेल. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? सोनम वांगचुक यांच्या अटकेवर तुमचं मत काय? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.